गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमर मोहनराव बोडलावार, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रपूर तथा जिल्हा व्यापारी संघटना प्रमुख यांच्याकडून समस्त जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.